या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राधानगरी तालुक्यातील क्रीडा विश्वात नवा अध्याय जोडत कौलव येथील शिवमुद्रा कबड्डी संघाच्या दोन युवा खेळाडूंची देशातील प्रो कबड्डी लीग स्पर्धेसाठी निवड झाली आहे. आवळी बुद्रुकच्या साहिल पाटील आणि येळवडेच्या वैभव दाभाडे यांच्या या यशानं कौलवसह जिल्ह्याच्या क्रीडा जगतात आनंदाची लाट पसरली आहे. या निवडीमुळे आता कौलवची ओळख केवळ राजकीय केंद्र म्हणून नसून कबड्डीचे गाव म्हणूनही ठळकपणे समोर येत आहे. गेल्या अनेक वर्षापासून शिवमुद्रा कबड्डी संघानं आपली दमदार कामगिरी सातत्यानं सिद्ध केली आहे. 2 महिन्यापूर्वी साहिल पाटील याची भारतीय राष्ट्रीय कबड्डी संघात निवड झाली होती, ज्यामुळे त्याचं नाव आधीच चर्चेत होतं. आता प्रो कबड्डीमधील निवडीनं त्याच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. साहिलची निवड पाटणा पायरेट्स संघात झाली असून वैभवची निवड पुणेरी पलटण या संघात झाली आहे. भारतातील लाखो खेळाडूंमधून निवड होणं ही अत्यंत अभिमानाची बाब आहे. या यशामागं प्रशिक्षक संग्राम पाटील आणि पोलीस निरीक्षक हिंदूराव चरापले यांचं मार्गदर्शन लाभलं आहे. कौलवच्या या नव्या ओळखीचं श्रेय निश्चितच शिवमुद्रा कबड्डी संघाचे प्रशिक्षक संग्राम पाटील यांना जातं. त्यांच्या दूरदृष्टीमुळं आणि कबड्डी खेळाला प्रोत्साहन देण्याच्या त्यांच्या प्रयत्नामुळेच कौलवची ओळख आता कबड्डीचे गाव म्हणून उदयास येत आहे. साहिल आणि वैभव यांच्या या निवडीमुळं स्थानिक युवा खेळाडूंना एक नवी प्रेरणा मिळाली आहे. प्रो कबड्डी लीगमध्ये हे दोन्ही खेळाडू आपल्या संघासाठी सर्वोत्तम कामगिरी करतील अशी आशा कौलव आणि परिसरातील नागरिक व्यक्त करत आहेत.